नागपंचमीला स्पेशली ना सातूसुद्धा केली जाते. तर मी पण नागपंचमीच्या आदल्या दिवशीच ना भाजून घेतली सातूचं पीठ म्हणजे सातू, नंतर मग याला दळून आणलं. तर ह्या सातूच्या पिठापासनं मस्त प-, आपण भिजवून खाऊ शकतो कच्चीतसुद्धा, आणि तुपामध्ये भाजून शिऱ्यासारखंसुद्धा मस्त करून खाऊ शकतो किंवा बर्फीसुद्धा करू शकतो. खूप छान लागते आणि पौष्टिकसुद्धा असते. त्याच्या रेसिपी पाहिजे असेल तर मला इथे कमेंट करून नक्की सांगा. पहिल्यांदा आपण सातू भाजून घेऊ. तर <clears throat> सातूचं पीठ इथे, अ, तयार करण्यासाठी मी इथे एक ग्लास गहू घेतले. तर त्याला स्वच्छ धुवून सुकायला ठेवले. पण इथे एक असं आहे की गहू स्वच्छ धुतल्यानंतर ना हलकेसे, अ, खलबत्त्यामध्ये ना कांडावे लागतात आणि सुकवावे लागतात. नंतर सुकल्यानंतर त्याचा का कोंडा जो निघतो ना तो काढून टाकायचा आणि नंतर मस्त असे भाजून टाकायचे, मस्त फुटतात. पण काय आहे इथे माझ्याकडे खलबत्ता नाही आहे म्हणून मग मी स्वच्छ धुवून सुकवत ठेवले. तर इथे मी एक ग्लास गहू घेतलेले आहे मोजून. मला थोडीशीच बनवायची होती, आमच्याकडे जास्त खात नाही, अ, म्हणून, पण तरी पण छान लागते. एक एवढ्या याची पण भरपूर अशी, अ, सातू तयार होते, म्हणून मग मी एवढेच गहू घेतले. तर एक ग्लास गहू घेतले आहेत. त्यासाठी मी इथे त्यासाठी मी इथे अर्धा ग्लास चना डाळ घेतली. यालासुद्धा स्वच्छ धुवून वाळवून भाजायचं असते, पण आता पाऊस चालू आहे कंटिन्युअसली, त्यामुळे काय आहे की मग मी आता याला स्वच्छ, अ, कपड्याने चांगलं पुसून घ्यायचं आहे आणि स्वच्छ कपड्यांनी चांगलं असं पुसून घ्यायचं, म्हणजे ज्या त्यावर जर पावडर असेल, काही धूळ वगैरे असेल, सगळं निघून जाईल. तर चांगली, अ, भर म्हणजे अशी भरपूर वेळ चांगलं स्वच्छ कपड्यांनी याला पुसून घ्या. आता ते वाट्यामध्ये काढून घेतली. आता एक कढई गरम करायला ठेवलेली आहे गॅसवरती. गॅस ऑन आहे आणि चांगले कडकडीत गरम होऊ दिले. नंतर गॅसची फ्लेम एकदम लो ठेवली, लो म्हणजे लो, आणि लो फ्लेमवरती अगदी मंद आचेवर एवढं मस्त असं याला भाजून घ्यायचं ना, ब्राऊन कलर येईपर्यंत, फक्त जळले नाही पाहिजे. आणि कंटिन्युअसली याला मिक्स करत राहायचं. कंटिन्युअसली थोडासा वेळ लागतो, पण एक नंबर अशी भाजून घ्यायची, छान सुवास येतो. तर बघा भाजून झालेली आहे, अ, तरी दहा ते पंधरा मिनटं तरी मला याला लागले आणि मंद आचेवर चांगली भाजून घेतली, वाट्यात काढून घेतलं. आता त्याच कढईमध्ये, अ, गहू भाजून घ्यायचे. तर थोडेसे जास्त प्रमाणात असेल तर थोडे थोडे करून भाजा, वेळ जातो, पण एक नंबर अशी पौष्टिक असते ही सातू आणि खायलाही खूप छान लागते. तर गहूसुद्धा मंद आचेवर असे भाजून घ्यायचे. तर, अ, यालासुद्धा मला, अ, पंधरा ते वीस मिनटं, पंधरा तरी पंधरा ते वीस मिनटं तरी जवळपास लागले. कंटिन्युअसली मी त्याला मिक्स करत राहिलं आणि, अ, शेवटी गहू भाजून झालेले आहेत. छान मस्त असा ब्राऊन कलर आलेला आहे आणि छान असे, अ, टपटप असे छान फुटतात, म्हणजे फट म्हणजे फटफट असा आवाज येतो आणि चांगले फुटले ना तेव्हाच मस्त असे हे गहू चांगले भाजले गेले असं समजायचं, फुटलेच पाहिजे. फक्त मंद आचेवर हे सगळं भाजून घ्यायचं. आता हे सगळं एका ताटात टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता कढई कनी म्हणजे गॅस ऑन नाही आहे, कढई फक्त गरम आहे, त्यामध्ये म्हणून मी चार विलायची, एक टीस्पून सोप आणि हाफ टीस्पून जिरं टाकलेलं आहे. थोडीशीच सातू आहे त्यासाठी मी इथे अगदी थोडं थोडं घेतलेलं आहे. तुम्ही जास्त सातू भाजत असाल, सातूचं पीठ तयार करत असाल तर थोडंसं याच्यापेक्षा प्रमाण वाढवा. तर इथे मी हे प्रमाण घेतलेलं आहे. विलायची, सोप आणि जिरं हे सुद्धा अगदी थोडंसं गरम झालं ना की त्यामध्ये टाकायचं, म्हणजे छान असं दळायला थोडी मदत होईल. म्हणजे कसं आहे आता थंड पावसाळ्याचे दिवस असले की थोडं चांबट येतात वस्तू, त्यामुळं. आता इथे मी घेतलेली आहे सुंठ, सुंठाचा एक गडा घेतला, तर त्यामधला थोडासा तुकडा घेतलेला आहे आणि चांगलं असं त्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं. अशी अख्खीच्या अख्खी दिली तर दळताना दळल्या नाही जाणार, तर मी यामध्येच कांडून घेतली. आणि वाटलं तर तुम्ही थोडंसं गरम कढई असेल तर त्यामध्येच थोडंसं अगदी हलकंसं भाजू म्हणजे शेकून घ्या त्याला. गॅस वगैरे ऑन करून काही गरज नाही, ग-, हलकीशी गरम कढई असली तर टाकून घ्या, नाहीतर मी तर अशीच टाकलेली आहे. बघू शकता एखादी टीस्पून इथे सुंठ पावडर झाली असेल. आता इथे मी घेतलेलं आहे जायफळ, तर अर्ध्यापेक्षा थोडं कमीच इथे जायफळ घेतलं. यामध्ये जायफळ आवर्जून टाकावं लागते कारण की चना डाळ हे पचायला थोडंसं कठीण जाऊ शकते आणि त्यामुळे हे जायफळ टाकणं गरजेचं आहे. आणि चना डाळ आहे पचायलाही हलकी जाते त्यामुळे जायफळामुळं, तर आणि फ्लेवरही छान येतो. तर हे सग आता कढईसुद्धा थोडीशी गरम होती त्यामुळे मी ते कढईमध्ये टाकून घेतलं आणि हलकंसं गरम करून ते सगळं ताटामध्ये टाकून दिलं. आता हे सगळं एकजीव केलं, मिक्स केलं आणि अगदी थंड होऊ दिलं पूर्णपणे. थंड झालेलं आहे. आता हे एका मी पॉलिथिनमध्ये भर भरून घेतलं आणि हे दळायला घेऊन जाणार आहे. आज नागपंचमीच्या वेळेस आपण चक्कीवर वगैरे गेलो ना तर तिथे सगळे सातूच असते, छान सुगंध येतो, त्यांना माहीत असते सातूचच आहे म्हणून, तर ते छान व्यवस्थित दळून देतात. तर इथे बघा दळून आणलेलं आहे, तर हे माझ्या मुलांनी दळून आणलं. आता याची सातू कशी ब-, खायची किंवा सातू शिजवून कशी बनवायची हे तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला इथे कमेंट करून सांगा. आणि खूप छान लागते याची बर्फीसुद्धा तुम्ही करू शकता, एक नंबर लागते. आणि नागपंचमीला आमच्याकडे स्पेशली ही केली जाते, तर तुम्ही करता का मला इथे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही पण अशीच भाजता का मला पण इथे कमेंट करून तुम्ही सांगू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मस्त खा, स्वस्त रहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.